नमस्कार, basicmaths with Pranali तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आपण सध्या अपूर्णांक शिकत आहोत. आता आपण संख्यारेषेवर अपूर्णांक कसे दाखवायचे हे बघायचे. तर संख्यारेषा आपण पूर्णांक शिकताना बघितलीच होती कशी लिहायची, तरी तुम्हाला एकदा दाखवते. संख्यारेषा रेषा असते, त्यामुळे आपण काय दाखवायचे त्याला दोन्ही बाजूंनी ॲरो दाखवायचे. आपण शिकलो भूमितीमध्ये की रेषा कशी असते, अपरिमित असते, ती संपणारी नसते, बरोबर. म्हणून आपण दोन्ही बाजूंनी ॲरो दाखवतो. पूर्णांकामध्ये आपण काय करत होतो तुम्हाला आठवते ना? पूर्णांकांची संख्या रेषा मध्ये आपण शून्य टाकत होतो, इथे आपले सगळे धनसंख्या आणि इथे सगळे आपले ऋणसंख्या येत होते. मात्र आपल्या अपूर्णांक शिकताना आता निगेटिव्ह अपूर्णांक नाही, त्यामुळे आपण संख्येची सुरुवातच शून्याने केली तरीही चालू शकतं. आता संख्यारेषेची सगळ्यात सगळ्यात महत्वाची गोष्ट काय आहे की त्याच्या पुढे तुम्ही जे काही नंबर लिहाल एक दोन तीन चार, त्या सगळ्यांमध्ये जे अंतर असेल ते समान पाहिजे. मी शून्यावरती शून्य ठेवला, ठीक आहे. आता मी आता माझं व्हाईट बोर्ड मोठा आहे म्हणून मी मोठं माप घेते. तुम्ही वहीवरती शक्यतो एक सेंटीमीटर, दोन सेंटीमीटर किंवा तीन सेंटीमीटर घ्यायचे. आता माझा मोठा आहे म्हणून मी नऊ वरती घेते, ठीक आहे. नऊ वरती घेतला, मग पुढचा किती वरती येणार, नऊ दोन्ही अठरा वरती येणार. बघा अठराचा जो मोठी रेष आहे, छोटी पण आहे मोठी आहे. छोटी रेष म्हणजे काय आहे मिलीमीटर, आणि मोठी रेष म्हणजे सेंटीमीटर. आता बघा सतराच्या पुढे पाच रेषा म्हणजे पाचव्या रेषेला छोटी थोडीशी मोठी रेषा आहे, यामुळे आपल्याला कळतं की मध्ये चार रेषा आहेत आणि पाचवी रेषा आहे, आणि जेव्हा आणखी पाच रेषा येतात तेव्हा तो सेंटीमीटर पूर्ण होतो. Ten millimetre is equal to one centimetre. आता कळलं तुम्हाला माझे अठरा कसे आले. पुढे किती वरती येणार, तीन, सत्तावीस वरती येणार. हे कळलं का तुम्हाला? मी नऊ नऊ सेंटीमीटरचं अंतर घेतलं आहे. जर समजा तुम्ही तीन सेंटीमीटरचं अंतर घेतलं तर तीन तीन वरती तुमचे येणार, तीन वरती पहिला येणार, सहा वर दुसरा आणि नऊ वर तिसरा येणार. एक दोन आणि तीन, ठीक आहे. आता गणित काय देणार ते आपल्याला, तर आपल्याला तीन अपूर्णांक देतील दोन तीन आणि सांगते की संख्या रेषेवरती काढून दाखवा. तर त्यांना आपल्याला लोकेट करायचं आहे संख्या रेषेवरती, ठीक आहे. आता कसं करणार, आपल्याला दोन तीन दिल्यास आपल्याला माहिती आहे बाबा तीन आणि एकच्या मध्ये दोन येतो. आता आपल्याला कसं करणार की त्याच्यामध्ये येत आहेत, तर त्यापूर्वी आपण काय करायचं, तर जी संख्या रेषा आहे यातल्या प्रत्येक अंकामध्ये ह्या दोन संख्येच्या अंतरामध्ये आपण तीन तीन भाग करून घ्यायचे. का, कारण अपूर्णांकाचा छेद तीन आहे म्हणजे तो एक जो पूर्णांक आहे, ठीक आहे, त्याला आपण तीन ने तीन भागांमध्ये भागलेला आहे. एखादा सफरचंद आहे त्याचे आपण तीन तुकडे केले, ठीक आहे, पण ते एक सफरचंद तर एकच होतं ना, म्हणजे त्या एका पूर्णांकाचे आपण तीन मध्ये भाग केला आहे म्हणून ते दोनशे तीन आहे, ठीक आहे. त्या सगळ्या पूर्णांकांना आपण काय करूया, तीन तीन समान भागांमध्ये विभागणी करूया. कशी करणार, तर पुन्हा एकदा पट्टीचा वापर करायचा. आता हे काय होतं, माझं एक ते नऊ होतं ना, आता एक ते नऊ सेंटीमीटर मध्ये एक आहे. आता मला तीन तीन भाग करायचे आहेत म्हणजे मला तीन सेंटीमीटरचे तीन तीन करावे लागतील. जर तुम्ही तीन सेंटीमीटरचा एक पूर्णांक केला असेल तर याचा अर्थ तुम्हाला एक एक सेंटीमीटर मध्ये ते डिवाइड करावं लागणार. बघा एक ते तीन मध्ये माझी एक संख्या येणार, सहाव्या दुसरी आणि नऊला तिसरी. मी भागलं बरोबर. आता नऊ आहे म्हणजे तीनच्या पटीत येणार ना, बारा, पंधरा आणि मग अठरा, मग एकवीस, चोवीस आणि सत्तावीस, इथे तीस. हे सगळे तीनच्या येणार, तीनच्या पाड्यात येणारे जे पाढे होते ते मी करत गेले. आता माझी पट्टी मोठी होती म्हणून तीन सेंटीमीटर, सहा सेंटीमीटर ते मोठे मोठे आले. तुमची तुमची वही छोटी असते, पेपर छोटा असतो, तर तुम्ही एक सेंटीमीटर, दोन सेंटीमीटर अशी विभागणी करायची. एक लक्षात घ्या, हे एक म्हणजे काय आहे, तीनशे तीन आहे. आपल्याला माहित आहे तीनशे तीनची किंमत काय असते, ऍक्च्युली एकच असते, कारण तीनला तीन भागिले तीन एक झाले. दोन म्हणजे काय असतं, सहाशे तीन काय येणार सांगा बघू मला. सहाशे तीन म्हणजे सहा भागिले तीन काय येणार उत्तर, दोन येणार. म्हणजे दोन म्हणजे काय आहे ऍक्च्युली सातशे तीन आहे. आणि त्याच प्रकारे नऊशे तीन म्हणजे देखील तीन आहे. एकशे तीन आणि दोनशे तीन. त्याच्या पुढे बघा तीनशे तीन म्हणजे एक झालं, मग चारशे तीन येणार, पाचशे तीन येणार आणि मग सहाशे तीन, आणि त्यावेळी ते काय होणार, दोन होणार. तर पुन्हा वाढवा, सातशे तीन, आठशे तीन, नऊशे तीन केल्यावर तीन आले. आता नऊशे तीन नंतर काय येणार, दहाशे तीन येणार. असंच मी वाढवलं अकराशे तीन, मग बाराशे तीनच्या वेळी काय होणार, ते पूर्ण होऊन चार होणार. आता आपल्याला काय गणित सांगितलं होतं, दोनशे तीन प्लेस करा. आपला आता मी तुम्हाला सगळेच अंक लिहून दाखवले आहेत तुम्हाला संख्यारेषा कळण्यासाठी, पण जेव्हा ते तुम्हाला सांगते की फक्त हे अंक लोकेट करा तेव्हा एक दोन तीन लिहायचे आणि तुम्ही फक्त हे अंक तिकडे लिहून दाखवायचे. मी अजून एक एक्झाम्पल घेते म्हणजे तुम्हाला एकदम क्लिअर होऊन जाईल. आता बघा ही गणित आपल्याला दिले आहेत की हे तुम्हाला अपूर्णांक किती दाखवायचे आहेत. तर आपण पहिल्यांदा काय करणार, जे छेद आहेत तेवढे आपण शून्य आणि एकच्या मध्ये भाग करणार. हे बघा मी आठ का घेते तर मला दोन सेंटीमीटर मध्ये एक एक भाग करता येईल. तुम्ही काय करायचं मग अशा वेळेला दोन सेंटीमीटर किंवा चार सेंटीमीटर घ्यायचं. म्हणजे काय होणार, तुम्ही जर दोन सेंटीमीटर वरती शून्य आणि एक आणला तर तुमची ही जी मध्य रेषा आहे पाच पाच रेषांवरती तुमची चार विभागणी होणार. चार घेतल्यानंतर काय होणार, एक सेंटीमीटरवरती एक रेषा, दोन सेंटीमीटर दुसरी रेषा, असं होऊन तुमचे चार भाग होणार. आणि आठ वर घेते, आठ आणि सोळा आणि चोवीस. ठीक आहे, आता हे एक आणि दोन आणि तीन झाले. मग आता मला दोन दोन सेंटीमीटरवरती विभागणी करायची आहे. मी त्या पण रेषा मारून घेते. बारा, चौदा आणि सोळा वरती केले आहेत. अठरा, वीस आणि बावीस आणि चोवीस. हे पण एक्स्ट्रा मी करून ठेवते. कसं प्लेस करायचं आपण पाचशे चारचं काय करायचं ना, पूर्णांकयुक्त अपूर्णांकामध्ये रूपांतर करायचं. काय येणार, चार एके चार आणि बाकी एक. हे कळलं तुम्हाला? मग असं केल्यावर सोपं होतं. म्हणजे एकच्या पुढे एक रेषा इथे येणार ते, किंवा पाचशे चार. कळलं तुम्हाला? पूर्णांकयुक्त अपूर्णांकामध्ये रूपांतर केल्यानंतर ते आणखीनच सोपं होऊन जातं. एक पूर्णांक आला आणि एकच्या पुढे एक रेषा म्हणजे हे येणार. आता त्याच प्रकारे आठशे चारचा आपण करून बघूया. आता त्याच प्रकारे आपण आठशे चारचा कन्व्हर्जन करून बघूया. किती येणार, दोन येतात, म्हणजे आठशे चार कुठे येणार, इकडे येणार. पुढे काय आहे, दोनशे चार. दोनशे चार कुठे येणार, इथे एकशे चार येतात आणि इथे दोनशे चार.
कळलं तुम्हाला हे? दोन छेद चार मध्ये काय आहे तर पूर्णांक येणारच नाही, कारण तो अंशाधिक अपूर्णांक नाही, तर तो शून्य आणि एकच्या मध्ये येणार. जेव्हा पूर्णांक युक्त असणार तेव्हा तो एकच्या पुढे असणार. गणित कसं विचारणार? अशी संख्यारेषा देतील, काही अंक दाखवतील आणि सांगतील चौकटीतला अंक काय असेल हे लिहा. तर आधी बघायचं की आपलं डिव्हिजन कितीचं आहे, म्हणजे आपला अपूर्णांकाचा छेद कितीचा आहे. तर सहा आहे, म्हणजे प्रत्येक संख्या कशामध्ये विभागली आहे? सहा मध्ये. तर तुम्ही रफ मध्ये काय करू शकता, दोन तीन चार पाच सहा, सहाव्या रेषेवर एक येतो असं म्हणजे आपल्याला कळतच आहे, सहा बाय सहा आहे. तर मग एक दोन तीन चार पाच सहा, इथे काय येणार आपला दोन येणार. असं रफ मध्ये तुम्ही लिहून घ्यायचं, म्हणजे आपल्याला ते सोपं पडतं. एकदा रफ मिळाले की आपल्याला माहित आहे पहिला तर शून्य बाय सहा असतं, मग एक छेद सहा, दोन छेद सहा, तीन छेद सहा, चार छेद सहा, इथे काय येणार पाच छेद सहा येणार. मग सहा छेद सहा, मग इथे सात आठ नऊ आणि इथे काय येणार दहा छेद सहा येणार. आणि मग इथे अकरा छेद सहा, मग इथे बारा छेद सहा म्हणजे दोन बरोबर आहे, आणि इथे तेरा छेद सहा आले. सोपं आहे. तर संख्या रेषेवरती अपूर्णांक दाखवणे बाकीच्या बेरीज वजाबाकी आणि गुणाकार भागाकारापेक्षा सोपं आहे. संख्यारेषा काढताना दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या, एक तर शून्य आणि एक आणि एक आणि दोन ह्या पूर्णांकांमध्ये सेम अंतर घ्यायचं. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे शून्य आणि एक मध्ये जेव्हा तुम्ही डिव्हिजन कराल चारचं, पाचचं, तीनचं, तर त्या भागांमध्ये पण समान अंतर पाहिजे. या दोन गोष्टी लक्षात ठेवा, मग संख्या रेषेमध्ये एवढं डिफिकल्ट काही नाहीये. त्याचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि काय समजलं नसेल तर मला कमेंट्स मधून सांगा. चॅनल सबस्क्राईब केला नसेल आतापर्यंत तर चॅनल सबस्क्राईब करा आणि मित्रमैत्रिणींना पण सांगा. Thank you.